वावर किती आहे पाहुणे हो तुमचं सगळं? 10 एकर आहे. हे तर जास्त दिसू राहिलं. लोकांचे बांधा करू करू 5 एकर वाढवेले आम्ही. नावावर 10 एकर आहे, पण कब्जामध्ये 15 एकर आहे आपल्या. मालगिल किती होतो तुम्हाला? तसा घरच्या वावरात कमीच होतो, पण शेजाऱ्याच्या चोऱ्या चाऱ्या करून 10-12 लाख लोक जातो सगळा. तुमच्या पोरीला शेतातलं काम जमतं का? नाही, आम्ही शेतात नाही जात, आम्ही घरी संडास बांधले. अव बाई, शेतात संडास शेती का हे नाही विचारू राहिलो, वावरातले काम जमते का? मी शेतात काम नाही करणार. मग शेती काय पाहिजे? कर्ज काढायला. तुला वावरात काहीच जमत नाही का? एक काम जमत. कोणतं? वावरात झोप घेणं. पाहुणे हो, अजून काही प्रॉपर्टी नाही का तुमच्याकडे? पिलाट आहे आमचा डांबरी रस्त्याच्या बाजूला. श्याम्या, आता सगळं विचारून घे बर का, लग्न झाल्यावर बायको बदलून भेटत नाही. चला झाडाखाली बसून घेऊ. काका, हुंड्याचं विचारा ना. पाहुणे हो, हुंड्याचं काय मग? हुंड्याच्या विरोधात आहे आम्ही. तुमच्या इथे याच्या आधी एक नवरदेव पाहायला गेलतो आम्ही, त्याने आम्हाला हुंडा मागितला होता, दिली मग नवरदेवावर केस टाकून. बिचारा 6 महिन्यापासून जेलात आहे अजून. आता हुंड्याचं नाव न काढू, नाही तर आम्हाला जेलात पाठवून पीठ दळालं.